माजी सामाजिक न्याय मंत्री व विद्यमान आमदार राजकुमारजी बडोले यांच्याकडून दीपावली व भाऊबीज निमित्त सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे मनमिळाऊ आणि कार्यशील विद्यमान आमदार माननीय राजकुमारजी बडोले, माजी सामाजिक न्यायमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्याकडून सर्व जनतेला दीपावली व भाऊबीज निमित्त हार्दिक शुभेच्छा, तसेच त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मंगलमय हार्दिक शुभेच्छा. आनंदाचे दीप उजळू दे सदैव आपल्या घरी, आनंदाचे दीप उजळू दे सदैव आपल्या घरी, तना मनावर बरसत राहो चैतन्याच्या सरी, तना मनावर बरसत राहो चैतन्याच्या सरी. सौख्य संपदा, सौख्य संपदा, समृद्धीला न उरो कदापि उणे, समृद्धीला न उरो कदापि उणे. दीपावलीच्या लक्ष दिव्यांचे हेच एक मागणे, दीपावलीच्या लक्ष दिव्यांचे हेच एक मागणे. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.